तर चला मंडळी, आज काहीतरी चमचमीत आणि पौष्टिक असा पदार्थ आपण बनवूया, तो म्हणजे शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी. आता दिसायला तर एकदम चमचमीत आहेच, खायला एकदम चविष्ट ही भाजी बनते, अगदी लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडेल. पण यामध्ये जे पौष्टिक घटक आहेत ते देखील तुम्ही जाणून घ्या. भरपूर प्रमाणात फायबर, प्रथिने आणि मिनरल्स असलेली ही भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर मंडळी, अशा ताज्या टवटवीत झाडावरच्या आत्ता नुकत्याच तोडलेल्या शेंगा मी घेतलेल्या आहे. धुवून घेतल्यानंतर बघा असे कापून त्याचे साल आपल्याला काढायची आहे, म्हणजे जो कडवटपणा असतो तो देखील निघतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे शेंग तुम्ही जेव्हा कापता ना तेव्हा थोडी आपण चोखून पाहायची, म्हणजे काय यात कडवटपणा असलेल्या शेंगांचाही समावेश असतो. तर अशी शेंगच निवडावी ज्यात कडवटपणा नाही. आता भांड्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घेतलेला आहे आणि या शेंगा आपण यात उकळून घेणार आहे. पण त्याआधी आपण यामध्ये थोडी हळद घालायची आणि थोडं मीठ, म्हणजे पाव चमचा हळद आणि पाव चमचा मी मीठ घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम झाल्यावर आपण जे शेंगाचे तुकडे केलेले आहेत ते यात घालून काही प्रमाणात आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त कच्चापणा काढायचा आहे. ते मी पुढे सांगतेच तुम्हाला किती प्रमाणात या शिजवायच्या आहे. तर आता शेंगा टाकून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि आपल्या पुढच्या कामाला आपण लागायचं. आता भाजी आपल्याला चमचमीत हवी आहे, त्यासाठी थोडा चमचमीतपणा आपण यात वाढवूया. तर अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी आपण खोबऱ्याचा किस घ्यायचा, तो देखील थोडा भाजलेलाच आहे. नंतर 7 ते 8 बारीक असे मी अद्रकाचे काप घेतले आहे. लसूण भरपूर घ्यायचा, 15 ते 20 पाकळ्या मी घेतलेल्या आहे. 2 चमचे यात आपण पांढरे तीळ घालून हे वाटण तयार करायचं. तर मंडळी, हे जे वाटण आहे यामध्ये अजून आपण तिखट किंवा अजून इतर काही मसाले घातलेले नाही, मात्र हे वाटण तुम्ही बऱ्याच सुक्या भाज्यांसाठी वापरू शकतात, म्हणजे अशा प्रकारे बनवलेलं वाटण खूप चविष्ट असतं. आता पुढे शेंगा आपण बघत आहोत, तर तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 6 मिनिटाच्या अवधीमध्ये शेंगा ज्या आहेत त्या अशापैकी झालेल्या असतात. तर दाबून पाहायचं, अलगद थोडी दाबली गेली म्हणजे आपण समजायचं की ही शेंग आता बऱ्यापैकी शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आणि आता या शेंगांचा आपण पुढे वापर करूया. तर मंडळी, हे आता बाजूला ठेवून एक मोठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, त्यात आपण फक्त 1.5 पडी म्हणजेच 1.5 टेबलस्पून एवढंच तेल घालायचं, म्हणजे काय तेलाचा इथं आपण वापर कमी करणार आहोत. तर जिरं टाकून झालेलं आहे, जिरं चांगलं तडतडल्यावर यात आपण मोहरी, लसणाचे काप टाकायचे आणि जसे लसणाचे काप थोडे फ्राय झालेले आपल्याला जाणवतात तेव्हा यामध्ये आपण त्या शेंगा फ्राय करायच्या आहे. अगदी 1 ते 2 मिनिटच आपल्याला शेंगा फ्राय करायच्या आहे, जास्त वेळ इथं आपल्याला लागणार नाही. मंडळी, भरपूर प्रथिने, मिनरल्स आणि फायबर असलेल्या या शेंगा मधुमेहांसाठी म्हणजेच डायबेटिक पेशंटसाठी खूप उपयोगी आहेत. तसेच अँटीऑक्सिडंटची मात्रा यामध्ये भरपूर प्रमाणात असते.
त्यामुळे हे जे शिजलेल्या शेंगांचं पाणी आहे ते देखील फेकायचं नाही, त्याचा देखील आपण भाजीत वापर करूया. आणि यासोबतच जर जे एक्स्ट्राचं पाणी उरेल त्याचं देखील तुम्ही काळं मीठ आणि थोडा पुदिन्याचे पानं वगैरे टाकून ते पिऊ शकतात. म्हणजे इथं तुम्ही काही एक वाया घालू नका, पुरेपूर याचा वापर करा. आता थोड्या शेंगा फ्राय झाल्यावर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते देखील मी टाकलेलं आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर टाकूया. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथं 1 चमचा तिखट व चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे संपूर्ण मसाले आणि जे वाटण आहे ते शेंगांमध्ये मिक्स करून घ्यायचं. शेंगांना वाटणाची आणि मसाल्याची कोटिंग यायला हवी अशा प्रकारे हे आता मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जरी तुम्ही शेंगा खाल्ल्या तरी खूप चविष्ट लागतात. पण आता चमचमीतपणा वाढण्यासाठी यामध्ये पाव चमचा मी आमचूर पावडर आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. म्हणजे थोडी ग्रेव्हीयुक्त जर ही असली ना भाजी तर खूप छान लागते. म्हणून आता मी यामध्ये थोडं शिजलेल्या शेंगांचं पाणी आहे ते टाकत आहे. मी हे संपूर्ण पाणी यात टाकलेलं नाही. जे उरलेलं पाणी आहे त्यामध्ये पुदिना पावडर किंवा थोडं चटपटीत जलजिरा जिरा पावडर टाकून आपण ते पाणी एक healthy ड्रिंक म्हणून देखील घेऊ शकतो. तर आता अशा प्रकारे थोड्या प्रमाणात पाणी टाकल्यावर यावर झाकण ठेवायचं फक्त 1 ते 2 मिनटासाठी. आणि नंतर आपल्या ज्या चमचमीत शेंगा आहेत त्या तुम्ही बघू शकताय की ते मस्तपैकी झालेल्या आहेत. तर मंडळी अशा या चमचमीत शेंगा गरमागरम खिचडी किंवा मस्त नुसत्याही खायला पोळीसोबत खूप छान लागतात. ही भाजी बनवताना जो सुगंध किचनमध्ये दरवळतो तेव्हाच तोंडाला भरपूर पाणी सुटतं. तर नक्की ट्राय करा. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. आणि अशा छान छान भरपूर वेगवेगळ्या नवनवीन तसेच पौष्टिक recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटता येईल. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.